Bhivandi तालुक्यातील खोणी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात एका समाजकंटकाने जातीवाचक शिवीगाळ करीत तलवारीने जमावावर हल्ल्याचा प्रयत्न करत परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी समाजकंटकाच्या विरोधात निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देविदास बाळाराम पाटील असे दहशत पसरवणाऱ्या समाजकंटकाचे नाव आहे. सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल रोजीच्या एकशे चौतीसव्या जयंतीचे औचित्य साधत डेकोरेशन करून संगीत बँडवाद्याचा कार्यक्रम खोणी गावात आयोजित केला होता. यावेळी या कार्यक्रम बघण्यासाठी शंभर ते एकशे वीस लोकांची गर्दी जमलेली असतानाच आरोपी देविदासने दुचाकीने कार्यक्रमस्थळाच्या जवळून जाताना त्याने अर्वाच्य भाषेत बोलून जातीवाचक शिवीगाळ करून निघून गेला. त्यानंतर पुन्हा घरून हातात दोन तलवारी घेऊन चालत येत तलवारी हवेत फिरवून कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या बौद्ध अनुयायांवर तलवारीने हल्ला करून दहशत पसरवली. त्यावेळी उपस्थितांनी सैरावैरा पळत तलवारीचे हल्ले चुकवत घरी जाऊन दरवाजे बंद करीत स्वतःचे प्राण वाचवले. त्यानंतर खोणीतील रहिवासी सागर उत्तम पाटील याने आरोपी देविदासची समजूत काढत त्यास कार्यक्रमाच्या ठिकाणाहून दूर नेले. दरम्यान या दहशतीच्या प्रकारामुळे गावची शांतता भंग पावल्याने आणि गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याने सिद्धार्थनगरमधील रहिवासी सुमित गायकवाड आणि नितेश नामदेव तपासे यांच्या साक्षीने भिवंडी मनपाचे सहाय्यक आयुक्त बाळाराम कोंडू जाधव यांच्या फिर्यादीवरून देविदास यांच्या विरोधात निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.